मी धनंजय शिदोडकर, वनाधिकारी वैराग. काल दिनांक 10 तारखेपासून खुंटेवाडी, धामणगाव, हिंगणी या परिसरात एक लांडगा काही नागरिकांना चावल्याचं माध्यमातून कळालं आणि आम्हाला तसं दूरध्वनीवरून संदेश आले होते. तर नागरिकांना आज आम्ही इथं आलो होतो, व्हिजिट केली. प्राणी, सदरचा प्राणी कुठं दिसलेला नाही अजून, पण तो लांडगाच असावा अशी शक्यता आहे. आणि ह्या पिसाळलेल्या लांडग्यापासून नागरिकांनी सावध राहावं आणि जर याला कदाचित तो कोणाला चावला तर ताबडतोब रेबीजची लस घ्यावी, वैद्यकीय उपचार घ्यावेत आणि इतरांनाही सतर्क करावं, कारण सध्या शेतातली कामं चालू आहेत आणि हा लांडगा रानावनातच आहे, तर पिसाळलेला आहे, त्याच्यामुळं आपण सावध राहणं गरजेचं आहे. आज इथं धामणगाव इथे येऊन लोकांना लांडग्याबद्दल माहिती देऊन जनजागृती केली आहे. तरी सर्वांनी सतर्क राहावे. काही प्राणी किंवा काही आढळल्यास वन विभागाशी संपर्क साधावा.
नमस्कार, मी शाह जगताप धामणगावहून बोलतोय. धामणगाव, कुंटेवाडी, चिंचखोपन, हिंगणी हद्दीमध्ये पिसाळलेला लांडगा आहे. दोन लोकांना चावला आहे. त्याच्यासाठी वन विभागाचे अधिकारी चौकशीसाठी आले असता ते सगळीकडे चौकशी करून सतर्क राहण्यासाठी सांगण्यासाठी येऊन गेले.